निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
radhanagari विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीचा उमेदवार म्हणून मी निवडणूक लढवली आणि अत्यंत उच्चांकी अशा पद्धतीचं मताधिक्य जनतेनं मला दिलं. मी नाही तर जनता आमदार अशा पद्धतीने गेल्या दहा वर्षांमध्ये केलेल्या कामाचा अत्यंत चांगला रिझल्ट जनतेनं भरभरून दिलेला आहे. महायुतीचे नेते, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा पवार साहेब या सर्वांच्या नेतृत्वाखाली अत्यंत सक्षमपणानं चाललेलं सर्व महायुतीचं काम आणि त्या माध्यमातून या मतदारसंघात राबवलेली प्रत्येक योजना आणि प्रत्येक विकास निधी या सगळ्यांचा उपयोग, सर्वसामान्य जनतेचा प्रचंड विश्वास, सर्व प्रमुख नेते, कार्यकर्ते, शिवसेना, भारतीय जनता पक्षाच्या, रिपब्लिकन पार्टीच्या आणि त्याचबरोबर शेतकरी संघटना, त्याचबरोबर डोंगळे साहेब, जनता दलाचे सर्व प्रमुख नेते, आदरणीय अशोकअण्णा चराटे साहेब, सर्वच प्रमुख नेते मंडळींच्या प्रचंड अशा पद्धतीच्या सहकार्यानं एक अभूतपूर्व यश मिळवले. मी हा संपूर्ण विजय जनतेला समर्पित करतो. मी नव्हे, जनता आमदार असं जे काही काम केले त्या जनतेनं खूप मोठा आशीर्वाद माझ्या पाठीमागे दिले. त्या सगळ्या आशीर्वादांची पूर्तता करणं आणि भविष्य काळामध्ये त्या सर्वांच्यासाठी झटत राहणं अशा पद्धतीचं उद्दिष्ट घेऊन मी काम करेन. तर गेल्या दहा वर्षांमध्ये मी घरात नाही पण जनतेत आहे आणि मी घरात नाही पण जनतेत आहे त्याचं प्रत्यंतरच म्हणजे आजचा निवडणुकीचा निकाल आहे. या निवडणुकीच्या निकालामध्ये अनेक लोकांचं असं म्हणणं होतं की आज आमच्याबरोबर कोणच नाही, त्यामुळे ही निवडणूक आम्ही मंडळी यशस्वी होऊ शकणार नाही. परंतु गेल्या दहा वर्षांमध्ये प्रत्येक माणसाच्या सुखदुःखात, विकासाच्या कामात आणि या मतदारसंघातल्या जनतेनं दिलेली जबाबदारी अत्यंत चोखपणानं पार पाडण्यासाठी केलेलं प्रचंड परिश्रम या सगळ्यांचा परिपाक म्हणजे ही निवडणुकीतलं यश आहे. हे यश हे जनतेनं दिलेलं प्रचंड अशा पद्धतीचं समर्थन आहे आणि ते समर्पण अत्यंत नम्रपणानं स्वीकारताना भविष्यकाळात सुद्धा तेवढ्याच तत्परतेनं सर्वांच्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं महायुतीच्या या सर्व नेते मंडळींच्या साक्षीनं अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करण्याची जबाबदारी आम्ही घेतो.
आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख खमंग ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.